ही चिकन मसालाची एक ऑर्डर आहे. बराच उशीर झाला, आता सव्वा अकरा वाजले आपल्याकडे ऑर्डर आले. आता ही कधी टेबल क्लिअर होते माहिती नाही, पण ही ऑर्डर तरी पिकअप करूया पहिला. बाकी बाहेर अंधार पडला आहे, लाईट्स येणार नऊ वाजता, तोपर्यंत काहीच करू शकत नाही. बाहेर बोर्ड लावलेला आहे, आपलं जेवण जे तयार आहे हा बोर्ड आहे तो. लाईट आली त्याच्यानंतर दहा मिनिटानंतर आपल्याला एक फोन आलेला आहे, एक बुकिंग आहे आपल्याकडं, पंचवीस ते तीस लोकांचं काहीतरी जेवणाची ऑर्डर आहे. नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सव्वा दहा वाजले सकाळचे. मी या हॉटेलमध्ये आलो होतो, थोडी साफसफाई वगैरे करायची. मार्केटला चाललो आहे. मार्केटनं आल्यानंतर मग थोड्या वेळानंतर आपण सुरू करणार आहोत जेवणाला. मार्केट आहे बऱ्याच जागी जायचं आहे, दोन तीन जागी, त्याच्यामुळे दोन वाजतील, दोन अडीच वाजतील परत मार्केटवरून येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग आपण जेवणाला रेग्युलर जे आपली कामं आहेत त्याला सुरुवात करणार आहोत. बाकी सुरू करूया आजच्या vlog ला, आणखीन कंटिन्यू राहा. बघू आज काय बिझनेस कसं काय होतं हॉटेलमध्ये. बोक्याला पण दूध घातलं आहे, गरमीमुळे तो पण बेहाल आहे, असा पडतोय जिथं थंड वाटेल तिथं. ठीक आहे, असो आता आपण चाललो आहे मार्केटला. मार्केट करून आल्यानंतर मग आपण जेवणाला वगैरे सुरुवात करणार आहोत. आज गुरुवार आहे, गुरुवारी थोडं ग्राहक कमी असतं, त्याच्यामुळे जेवणाचं थोडंसं कमी ठेवणार आहे. बॅकअप प्लॅन असेलच, वाढलं एखाद्या वेळेला ग्राहक तर करू शकतो. चला तर आता निघूया मार्केटला, त्याच्यानंतर मग पुढची कामं. तर मित्रांनो आता मी इकडे आहे रानामध्ये. हे रान तुम्ही मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तर मक्का टोकणाला आलो होतो त्यावेळी. त्याच्यानंतर मी आत्ता याचा व्हिडिओ बनवतो आहे. हा जो मक्का आपण टोकनला होता तो आलेला आहे वैरणी जोगा. हे आम्ही कणसासाठी वगैरे टोकनलेलं नाही आहे, हा वैरणीसाठी टोकनला आहे, कारण आता वाडी वगैरे संपलेले आहेत. वाडी म्हणजे जी ऊस तोडली त्याची वैरण असते ती संपले. आता वैरणीचा थोडंसं प्रॉब्लेम येतो, वैरण अपुरी पडते, त्याच्यामुळे ही मक्का वगैरे हे अशा प्रकारची वैरण केली जाते इकडे खेडेगावात. बऱ्याचशा शेतामध्ये मका केला आहे, इकडची अजून कापणी लावलेली नाही. बाकी सरवळ म्हणून एक आहे शेत, तिथं मका केलेला आहे, तिथली कापणी लावले. आता इथे पाणी पाजायला चालू आहे आज. पाणी पाच ते सहा सरीसनी लावलं होतं, त्याच्यातल्या या दोन सऱ्या राहिल्यात प्यायच्या, या झाल्यानंतर परत सहा सरीसनी लावणार आहे आणि मग मी हॉटेलवरती जाणार, काही कामं किरकोळ करणार. बाकी आता काही मध्यंतरी मी लावणीचा एक व्हिडिओ होता, त्यावेळी विचारत होते मला की तीळ नेमका कसा असतो ते दाखवा. तर ही आहे तीळ.
हा जो दिसतोय तुम्हाला. आता उद्या मी जाणार आहे जिथली लावण केली होती आपण त्या शेतामध्ये तीळ काढायचा आहे, तिथला तीळ काढायला आला आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेनच. तर हे ह्या प्रकारचा एक तीळ असतो, बऱ्याच लोकांना ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. ही जी शेंग आहे याच्यामध्ये तीळ असतं, ही वाळल्यानंतर ही ॲटोमॅटिकली ओपन होते आणि तीळ त्याच्यातला बाहेर पडतो. तर आता हा कच्चा तीळ आहे. उद्या मी जाणार आहे त्या लावण केलेला त्या शेतामध्ये, जिथं तीळ तिथला आलेला आहे काढायला, तर त्या तिळाचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तो समोरचा जो पोल दिसतोय सेकंडवाला, तिथपर्यंत शेती आहे. एक एकर शेत आहे हे पूर्ण. बराचसा उशीर झाला हॉटेलमध्ये यायला. मार्केट घेऊन आलो होतो लवकर, पण शेतामध्ये आजच पाणी आलं नेमकं. आणि हे जे पाणी आपल्याकडे त्या शेतामध्ये आहे, जो व्हिडिओ तुम्ही आता बघितला, ते आहे चौथायचं पाणी, म्हणजे ते दुसऱ्याचं पाणी आहे. ते त्यांच्या हिशोबाने पाणी देतात. आणि आता उन्हाचा तडाखा एवढा आहे की शेतीला पाणी पाजणं खूप गरजेचं होतं. पावसाचं वातावरण होतं पण पाऊस नाही आहे, त्याच्यामुळे शेतीला पाणी पाजणं गरजेचं होतं. तर पाणी पाजून मी आत्ता नुकताच आलो आहे, त्यामुळे आता गडबड आहे जेवण जेवण करण्याची. चिकनची ऑर्डर दिली, त्याला सांगितलं लवकर चिकन घेऊन या म्हणून. चिकन आल्यानंतर आपण नॉनव्हेजचं जेवण करूया. बाकी आज मटण नाही आहे अवेलेबल आपल्याकडे, कारण मटण आणण्यासाठी मला वेळ नाही भेटला. आज आहे गुरुवार, गुरुवारी सहसा नॉनव्हेज कमी जातं जेवण, शाकाहारीला थोडंसं बऱ्यापैकी ग्राहक असतात. बघू आता मी जेवणाला सुरुवात करतोय. जेवण खूप कमी ठेवणार, लिमिटेड ठेवणार आहे. बॅकअप प्लॅन ठेवायचा, जर ग्राहक वाढले तर आपण करता येईल. पण शाकाहारी जेवण थोडंफार वाढवायचं, वाढवायचं म्हणजे एवढं पण जास्त नाही. ग्राहक कसं गुरुवारी एक एकदा येत पण नाहीत. आता जी पंढरीची वारी झाली त्यावेळेला जेवढी लोकं तिकडून आले त्यांचं म्हामदं चालू आहे. आज पण आमच्या गावामध्ये एक म्हामदं होतं मोठ्यानं. अशा बऱ्याच गावामध्ये म्हामदे आहेत जे जाऊन आलेत पंढरीला. त्यामुळं शक्यता जेवण जेवा येणाऱ्यांची खूप कमी आहे, तरीसुद्धा होप आहेत आपल्याकडं, थोडेफार ग्राहक होतीलच. बाकी आपण आता क्लिनिंग वगैरे चालू करणार, जेवणाला सुरुवात करणार. वेळ खूप कमी आहे, व्हिडिओ होतील नाही होतील, पण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे सहा वाजून एकावन्न मिनटं झालेत. तंदूर पेटवलेला आहे, अर्धा अर्धा तास झाला असेल. सात साडेसात वाजेपर्यंत तंदूर येईल रोटीसाठी. जेवण झालं आहे कंप्लीट, पण आता लाईट गेलेली आहे, बराच उशीर झाला. बाहेरचं टेबल वगैरे फ्लोरिंग वगैरे क्लीन झालेली आहे, फक्त सेटअप लावायचा बाकी आहे, पण आता लाईट नाही आलेली. सेटअप लावून घेऊया. लाईट संबंधी मी फोन वगैरे अजून केलेला नाही आहे, कारण हे रोजचंच झालेलं आहे लोड शेडिंग वगैरे.
तरीसुद्धा आता बराचसा उशीर झाला, एक फोन करून बघायला पाहिजेच लाईट किती वाजता येणार आहे ते. तर टेबलचं सेटअप वगैरे लावायला घ्यायचं की नाही ते पण समजत नाही. मी फोन केला होता सोनगे सबस्टेशनमध्ये, नऊ वाजून पाच मिनिटांना लाईट येणार आहे. एक्झॅक्ट टाईम सांगितला आज पहिल्यांदा. कारण विचार असता मोटरीचं जास्त प्रमाणात मोटरी ऑन आहे, तर मोटरीचं थ्री फेजचं कनेक्शन बंद करूनसुद्धा सिंगल फेजच्या मोटरी चालू केल्या होत्या, त्यामुळं लोड जास्त आला आणि त्याच्यामुळं आम्ही लाईट बंद केले आणि नऊ वाजून पाच मिनिटानंतरच आम्ही लाईट चालू करणार. जी लाईट येते आपली रेग्युलर थ्री फेजची त्याच वेळेला लाईट्स ऑन होणार आहेत. आता अशा अवस्थेमध्ये बिझनेस कसा करायचा मला पण समजत नाही. जागा मालकाला पण फोन केला होता, ते काल आले होते येथे, त्यांच्याबरोबर बोलणं झालं, काल संध्याकाळी त्यांच्याबरोबर बोलणं झालं होतं, ते पण इंटरेस्ट घेत नाही आहेत. शेवटी जागा बदलण्याशिवाय पर्याय नाही, कारण लाईटीचा खूपच प्रॉब्लेम झालेला आहे. इन्व्हर्टर पण आपण ठेवू शकत नाही, कारण इन्व्हर्टर चार्जिंग व्हायला लाईट नसते. हार्डली एक दोन तास रोजची लाईट असते, त्याच्यानंतर लाईटच नाही इकडे. हा बिझनेस करायची खूप इच्छा आहे, पण वैताग फक्त या लाईटीमुळे आलेला आहे. की चार्जिंगचे बल्ब ऑन आहेत, बाकी बाहेर अंधार पडला आहे. लाईट्स येणार नऊ वाजता, तोपर्यंत काहीच करू शकत नाही. बाहेर बोर्ड लावलेला आहे, आपलं जेवण जे तयार आहे हा बोर्ड आहे तो तो बोर्ड लावला आहे, कारण लोकांना समजावं जाणार येणाऱ्यांना की जेवण आहे तयार यांचं, फक्त लाईट नसल्या कारणानं बोर्ड ऑफ आहेत. हा बोर्ड आपला जेवण तयार आहेच आपण लावलेला आहे. गाडी आल्यानंतर स्पष्ट दिसतंय, फक्त हॉटेल दिसत नाही आहे नेमकं. ह्या आतमधल्या लाईट्स फक्त दिसतात त्या पण ह्या बाजूला, इकडच्या बाजूला, इथून इथे गाडी असली की हे दिसतं. या बाजूने येणारं एकही ग्राहक थांबणार नाही आपल्याकडे, कारण ते समजतच नाही हॉटेल चालू आहे ते. सात वाजून त्रेपन्न मिनटं झाली आहेत, नऊ वाजता लाईट येणार म्हणून सांगितलं होतं त्याने, पण लाईट आता आलेली आहे. त्यांचं टायमिंग काहीतरी असू दे, लाईट आली हे महत्त्वाचं. लाईट नसल्यामुळे पूर्ण अंधार दिसत होतं, हॉटेल दिसत नव्हतं थोडं, पण लाईट आली एका अर्थी चांगलं झालं. आज गुरुवार आहे, बरंचसं ग्राहक येऊन गेलं असतील थोडंफार ज्यांना यायचं असेल, पण इथून पुढे जे होतील ते आपले. लाईट आली होती पण आता याचा प्रॉब्लेम झाला आहे, डिंब लाईट आले.
आतमध्ये हे चार्जिंगचे बल्ब पण येत आहेत जात आहेत, कंटिन्यू ऑन नाही आहेत. माहिती नाही नेमका प्रॉब्लेम काय आहे. पंधरा मिनटं लाईट आली, त्याच्यानंतर परत हे प्रॉब्लेम चालू झाले आहेत. आज ग्राहक होते का नाही काय माहिती नाही. तर मित्रांनो फायनली लाईट आली. आता सव्वा नऊ वाजलेत, बरेचसे ग्राहक आपले गेलेले असतील कदाचित, लाईट नव्हती त्याच्यामुळे. सव्वा नऊ नंतर किती ग्राहक होईल काय शक्यता कमीच आहे, तरीसुद्धा बघू एखादा ग्रुप वगैरे लागला तर बरं होईल, नाहीतर आज बरंच नुकसानीमध्ये बिझनेस आहे आजचा. लाईट आली त्याच्यानंतर दहा मिनिटानंतर आपल्याला एक फोन आलेला आहे, एक बुकिंग आहे आपल्याकडं, पंचवीस ते तीस लोकांचं काहीतरी जेवणाची ऑर्डर आहे. त्यांना खरं जेवण पाहिजे लवकर, त्याच्यामुळे आता लागलो आहे आम्ही तयारीला. ते येतील एक पाच दहा मिनटामध्ये येतील. त्याच्या अगोदर आपल्याला सगळ्यांची चिकनच ऑर्डर आहे, एकच ऑर्डर आहे, बाकी दुसरी कुठली ऑर्डर नाही, व्हेज किंवा बाकीचं चिकन सगळ्यांना फ्रायमध्ये पाहिजे आहे. त्याच्यामुळे ती ऑर्डर एक एकदम मारून होईल, रोट्या मारायलाच थोडासा वेळ लागेल. त्याच्यामुळे आता व्हिडिओ वगैरे होतील नाही होतील, पण आता त्यांची ऑर्डर पहिला तयार करूया, कारण त्यांना गडबड खूप आहे. त्यांनी फोनवरतीच सांगितले की आल्या आल्या जेवण आम्हाला ताटं पाहिजेत म्हणून, तर आम्ही सगळे आता तयारीला लागलो आहे. आपल्याकडे जी ऑर्डर आहे त्यांची ताटं पिकअप झाली आहेत. त्यांच्या रोट्या आता दोन दोन रोट्या लावल्या ताटाला. आता ही आपली एक एक रोटी त्यांची तिसरी जी आहे ती बनवायला चालू आहे. भट्टीला ताव कमी आहे त्याच्यामुळे रोट्या निसटायला आल्यात. आता ही जी रोटी मी पकडली आहे सळीनं ती निसटाय चालू आहे. ही बघा अशी भट्टीचा ताव कमी होत आला की हा प्रॉब्लेम होतो, रोटी चिकटून राहत नाही, ती निघते. पण ही ऑर्डर कंप्लीट होईल असं काय नाही, पूर्णच ताव कमी आहे. ही रोटी अशी दाबून धरावी लागते जेणेकरून ती तिथं तंदूरला चिकटून शिजेल बऱ्यापैकी. आपल्याकडे जे बुकिंग आलं होतं त्यांच्यामध्ये एक मेंबर अजून वाढलेला आहे, त्यांना तांबडा पांढरा रस्सा आणि दोन रोट्या फक्त पाहिजे होता. बाकी ते जे मेंबर आहेत त्यांच्यातलं शेअरिंग करणार आहेत ते, तर त्यांचं ताट देतोय. सव्वा अकरा वाजले तर रात्रीची आपल्याकडे ऑर्डर आहे चिकन मसाला. ॲक्च्युली बंद करायला गेलो होतो बाहेर, पण तोपर्यंत हे गेस्ट आले. आपल्याकडे दोन चिकन थाळ्या अजून शिल्लक होत्या, त्यात ही एक गेली, अजून एक शिल्लक राहते, ती स्टाफपैकी कोणाला तरी दिली जाईल. हे त्यांची चिकन मसाला प्लेट बनवायला चालू आहे आणि हे इकडं त्यांचं ताट लावायला चालू आहे. हे ताट आता याला अळणी रस्सा लावल्यानंतर हे ताट पिकअप होईल. यांचं जेवण होईल तोपर्यंत आपण क्लोजिंग स्टार्ट करणार आहोत. बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑफ केलेत. बारा वाजून एकोणीस मिनटं झालेत, क्लोजिंग वगैरे झालेले. आपला शेवटचा टेबल होता ते पावणे बारा वाजता बरोबर गेलेत. त्याच्यानंतर आपण क्लोजिंग वगैरे करत होतो. हा बोका त्याला घातले खायला, बाहेर जायचं आहे पण अजून काहीतरी मिळतं या शरत थांबलाय. तू जाऊ शकतोस बोक्या बाहेर, झालंय तुला घातलंय पोट भरून, जा जा.
तर मित्रांनो, आपल्याला जे बुकिंग होतं ती बरोबर बत्तीस ताटं त्यांची झाली. ते आपला व्हिडिओ झाला त्याच्यानंतर मी एक दहा ते बारा रोट्या मारल्या असतील. बाकी आपलं बाकीचं जेवण तयार होतं, चालूच होतं आणि तोपर्यंत ते आले. आल्यानंतर त्यांनी एकच गडबड चालू केली, आम्हाला ताटं द्या. त्यांना म्हटलं सर दहा मिनटं फक्त झाले तुम्ही फोन करून, ॲटलिस्ट तुमच्या ताटाच्या दोन दोन रोट्या तरी व्हायला पाहिजेत, त्याच्यानंतर आम्ही तुमच्या ताटं पिकअप करू शकतो. बत्तीस ताटं म्हणजे जवळपास शहाण्णव रोट्या त्यांच्या समथिंग काहीतरी, ताटाला तीन रोट्या पकडल्या तर शहाण्णव रोट्या त्यांच्या बनवायच्या होत्या, मारायच्या होत्या तंदूरमध्ये. बराच उशीर झाला होता, तंदूरला पण थोडासा ताव कमी होता, त्याच्यामुळे रोटी शिजायला आतमध्ये तंदूरमध्ये थोडासा वेळ लागत होता. पंधरा मिनटं अजून इकडे तिकडे झाली. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या ऑर्डर दिल्या. जोपर्यंत ताटं समोर येत नाही तोपर्यंत त्यांचा गोंधळ चालू होता. त्याच्यानंतर ऑर्डर एकदा गेल्यानंतर सर्व्हिस वगैरे व्यवस्थित दिली, कारण दुसरे आपल्याकडे टेबल त्यावेळी लागला नव्हता, फक्त त्याच लोकांचा होता आणि हॉटेल भरल्यासारखं झालं होतं. आज साडेनऊ सव्वा नऊ वाजता लाईट आली. वाटलं होतं आज बिझनेस होणार नाही, पूर्ण जेवणा जेवणाची शक्यतो नासाडी होणार की काय असं वाटत होतं, पण ऐन वेळेला या ग्रुपने आजचा बिझनेस सावरून घेतला. माहिती नाही कसं, पण त्यांचं एक ग्रुप बुकिंग आलं एवढं मोठं, त्यामध्ये आपला बिझनेस बऱ्यापैकी सावरून गेला. त्याच्यानंतर थोडेफार टेबल गेले. आपला शेवटचा टेबल आता पावणे बारा वाजता बरोबर गेलेला आहे. क्लोजिंग वगैरे झाली आपली, आता आम्ही निघतोय घरी. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, bye.
I've got an itch I can't scratch, I'm missing a piece that completes a whole part of me, an open wound scar to see. Everybody come here, gather round, welcome to the freak show, the best in town. What the hell's wrong with me? I don't get along with anybody, honestly. I've been living in my own head constantly.